फुलवाती करण्यासाठी आधी कापूस पिंजून घ्यायचा आणि थोडा थोडा कापूस हातात घेऊन त्याला सगळीकडून गोल आकार द्यायचा आणि त्याला त्याचं टोक जे आहे त्याला पीळ द्यायचा आणि परत थोडासा कापूस घ्यायचा आणि परत त्याला पीळ द्यायचा आणि खालून मग त्याला भसका आकार द्यायचा. बघा झाली फुलवात तयार. आता करूया दुसरी प्रकारची फुलवात. थोडासा कापूस घ्यायचा, आधी एका बाजूने पीळ द्यायचा आणि मग दुसऱ्या बाजूने परत पीळ द्यायचा. असा दोन्ही बाजूने पीळ देऊन ते दोन्ही पीळ आपल्याला दोन्ही टोकं एकत्र करायचे आहेत आणि परत त्याला आपल्या बाजूने म्हणजे उलट्या दिशेने पीळ द्यायचा आणि खालून थोडासा धपका आकार द्यायचा. बघा झाली दुसरी फुलवात तयार. आता तिसरी जी फुलवात आहे ती बेलाची फुलवात. बेलाची फुलवात म्हणजे तीन पानाची फुलवात. त्याच्यासाठी आपण एक तर तीन वाती सोबत घेऊ किंवा एक एक वात तुम्ही सोबत घ्या आणि त्या तीन वातींना एकत्र करून त्याचे सहाही टोकं जे आहेत ते छोटासा एक वसा काढायचा आणि त्याने घट्ट बांधून घ्यायचे. वसा चांगला पक्का काढायचा, पिळदार वसा काढायचा आणि त्याला बांधून घ्यायचं आणि मग त्याच्या तिन्ही पाकळ्या वेगळ्या वेगळ्या करायच्या आणि ठेवायच्या. बघा कशी सुंदरशी फुलवात तयार होते ती. आपण बाजारात बघतो फुलवाती ह्या केशरी रंगाच्या दिसतात, खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात त्या. मग तशा करण्यासाठी काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं अष्टगंध किंवा शेंदूर टाकायचं, तेही नसेल तर कुंकू टाकायचं आणि ते थोडं थोडं त्या टोकाला लावायचं. बघा कशा सुंदर फुलवाती अगदी बाजारासारख्या तयार होतात आपल्या. बघा झाली केशरी फुलवात तयार. असा त्याला रंग दिला की ते आणखी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. बघा या थोड्याशा फुलवाती मी तुम्हाला करून दाखवल्या. ह्या साध्या, ह्या आहेत बेलाच्या आणि ह्या आहेत पिळाच्या फुलवाती. अशा तीन प्रकारच्या फुलवाती आज आपण केल्या आहेत. अशाच आता उरलेल्या करून घेऊयात.